बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा येथे दिवाणी तथा फौजदारी न्यायालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या माननीय न्यायमूर्ती श्रीमती उर्मिला जोशी फलके यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. मोताळा या तालुक्याच्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून दिवाणी व फौजदारी न्यायालय सुरू होते, परंतु स्वतंत्र व स्वतःची अशी इमारत नसल्याने त्यासाठी सातत्याने होत असलेली मागणी व आत्यंतिक गरज विचारात घेऊन मलकापूर महामार्गावर भव्यदिव्य अशा आधुनिक काळातील सर्व तांत्रिक सोयीसुविधांनी युक्त अशा नवीन वास्तूची निर्मिती करण्यात येऊन तिचे रीतसर उद्घाटन 13 जानेवारी 2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या माननीय न्यायमूर्ती श्रीमती उर्मिला जोशी फलके यांच्या हस्ते झाले. उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी बुलढाणा जिल्ह्याचे मुख्य जिल्हा न्यायाधीश माननीय स्वप्नील खटी हे होते. तसेच जिल्ह्यातील सर्व माननीय न्यायाधीश तथा विधिज्ञ वकील मंडळी, न्यायालयीन कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी न्याय, नीती, परंपरा तथा वैधानिक मूल्यांकनासह नागरिकांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र व गोवाचे माजी अध्यक्ष मोतीसिंह मोहता, अकोला तथा बुलढाणा जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय सावळे, बुलढाणा जिल्हा व सत्र न्यायालयातील ज्येष्ठ ॲडव्होकेट विजयकुमार कस्तुरे, ॲडव्होकेट कवी मंडन, advocate R N. Ingale, advocate Mahendra Kakade, advocate Magar, advocate Sharvari Savji, advocate Kiran Rathod, advocate Vinkar यांच्यासह मलकापूर, खामगाव, मेहकर, चिखली, देऊळगाव राजा, जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव, नांदुरा, सिंदखेड राजा, लोणार येथील वकील मंडळी तसेच केंद्रीय मानवाधिकार संघटन नवी दिल्लीचे राष्ट्रीय संघटन सचिव डॉक्टर बबनराव महामुने व नागरिक उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी स्थानिक न्यायालयाचे माननीय न्यायाधीश, कर्मचारी तसेच मोताळा वकील संघाचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ मनीष शर्मा, सचिव, पदाधिकारी तथा सर्व वकील मंडळी यांनी परिश्रम घेतले.